हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे बारामतीला आणि आम्ही बसने आलो आहे. तर आम्हाला बसने आलो याचं जास्त अप्रूप वाटत होतं, कारण आपली रिक्षा आहे आणि कुठे जायचं म्हणलं की आम्ही नेहमी रिक्षानेच जात असतो. त्यामुळे बसने जायचा प्रवास कधी घडतच नाही जास्त शक्यतो. आणि बाहेर देवाधर्माला म्हणजे गेलोच नाही बरेच दिवस झालं असं बसने जायचं म्हणलं तरी. त्यामुळे आणि मेन म्हणजे बारामतीचं जे बस स्टँड झाले नवीन, ते मी फर्स्ट टाईमच बघत होते आणि आत्या पण फर्स्ट टाईमच बघत होती. त्यामुळे आम्हाला खूपच छान वाटत होतं, कारण एवढं मोठं बस स्टँड आणि इतकं छान असं गार्डन वगैरे केलेलं, खूप छान वाटत होतं. आणि आतमध्ये ज्यूस, पाणीपुरी असे स्टॉल पण लागले होते, त्यामुळे मस्त वाटत होतं, खूप छान फील होत होतं आम्हाला. तर आरू म्हणत होता की मला चालायचं, त्यामुळे आत्याने त्याला खाली सोडलेलं चालायला. आणि आम्ही बारामतीला आलो आहे ते म्हणजे दिदीची साडीची शॉपिंग करायला आणि त्यात आम्हाला काही ज्वेलरी पण खरेदी करायची होती, त्यासाठी आम्ही आलो. तर आता बस स्टँडमधून बाहेर निघालो आणि यूट्यूब फॅमिली बाहेर जरा जास्तच ऊन होतं, त्यामुळे आम्ही छत्री घेतलेली. मी दोन छत्र्या घेत होते, एक म्हणलं आत्याला आणि दिदीला होईल आणि एक आरूला आणि मला होईल. तर आत्या बोलली नको, एकच घे आरूपुरती. तर आत्याने आरूला घेतलेलं आणि तिथून मग आम्ही आलो एक भल्या मोठ्या फक्त साड्यांच्या दुकानात, ते म्हणजे गीता टेक्समध्ये बारामतीचं खूप फेमस हे साड्यांचं दुकान आहे. इथे अर्ध्याला अर्ध्या किमतीत साड्या भेटतात आणि आम्ही नेहमी इथूनच साड्या घेतो. सो तिकडे आलो तर इकडे बॉक्समध्ये मस्तपैकी शालू पॅक करून ठेवले होते आणि इकडे आलो आता दीदीसाठी साडी बघायला. तर भरपूर अशा साड्या होत्या, खूप छान व्हरायटीज होत्या आणि स्वस्त पण होत्या. तर मन फिरत होतं, नक्की कुठली घ्यावी कुठली नाही हेच समजत नव्हतं. तर त्यांनी असा खूप असा ढीग आमच्यासमोर आणून टाकला होता. तर तुम्हाला म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी जी साडी घेतली ती साडी जरा जास्त ट्रेंडमध्ये आणि त्यातूनच त्यांनी आम्हाला हे असे वेगवेगळे कलर दाखवले. तर बघूया आता दीदीला कुठली साडी चॉईस होती ते. आणि आरूला काही ते दम दम निघत नव्हता, मला जरा जास्तच त्रास देत होता, म्हणून मी त्याला घेऊन फिरत होते, इकडचा तिकडचा आरसा वगैरे दाखवत होते. तर आम्ही फायनली साडी एक चॉईस केली, दीदीला पण आवडली, आम्हाला दोघींना पण आवडली आणि बिलिंग वगैरे केलं आणि निघालो आता बाहेर. तर इकडून पुढे जाणारे आम्ही जुन्या मंडईत, तिथे बांगड्या वगैरे खरेदी करायचे. आणि जुन्या मंडई एकदम <clears throat> जे बस स्टॉप झाले नवीन आणि तिथून जागा वगैरे पूर्ण चेंज झाली आहे जुन्या शॉपची. इकडे तर काहीच करमत नव्हतं, कारण पहिली सवय होती तिकडे जुन्या मंडईत जायची. तर इकडे असं नवीन नवीन होतं सगळं, पूर्ण भकास भकास वाटत होतं. आणि काय ओळखीचे जे होते दुकानदार वगैरे त्यांचं दुकान पण आम्हाला सापडत नव्हतं. तर तिथून पुढे आम्ही एका दुकानात गेलो आणि तिथे नथ वगैरे घ्यायला गेलो. तिथून नथ वगैरे घेतली, काही बांगड्याही घेतल्या बाजारात गेलो आणि थोडासा भाजीपाला घेतला आणि मग घरी आलो.
आणि तिकडून.
सो व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.